एक मिनिट त्यांचे अजून ठीक आहे जे तुम्ही जसा उल्लेख करत आहेत ते शिवसेनेचे नाही तर गद्दार टोळीचे आमदार आहेत शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेनेच्याच नेत्यांनी तो व्हिडिओ ट्विट केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही एकच आहे गद्दार टोळीचा जो व्हिडिओ ट्विट केलेला आहे हा भयानक आहे आणि म्हणून काल पण मी विचारलं की हा सगळा जो प्रचार सुरू होता आणि आता पण पुढच्या एका आठवड्यात प्रचार जो काही होणार आहे त्या टोळीचे जे नेते आहेत गँग लिडर आहेत त्यांनी पण हेलिकॉप्टरमध्ये उतरून म्हणजे काय दीड तासाच्या प्रचारासाठी दोन मोठ्या बॅग नेल्या त्याच्यातून कुठच्या आनंदाच्या शिदाचं वाटप होत होता ते आज टीव्हीवर आलेलं आहे पण जसं ह्यांचा व्हिडिओ आला तसं छत्रपती संभाजीनगरमधले एक आमदार त्यांचा एक व्हिडिओ आला Uh, अनेक अशा आमदारांचे व्हिडिओ आलेत मग कोणाच्या जमिनीचा आलं असेल कोणाच्या पैशाच्या नोटाचं आलं असेल कोणाच्या दादागिरीचा आलं असेल कोणी कोणाला मारतानाच आलं असेल पण एकच प्रश्न आहे की जी भाजपा स्वतःला द पार्टी विथ अ डिफरन्स हे सांगायची जी भाजपा सगळ्यांना सांगते की न खाना खाता हो न खाणे हो न खाताहू न खाणे देताहू मग हे सगळे जे आजूबाजूला घेऊन फिरता तुम्ही सत्ताधारी म्हणून बसवलेले आहेत अधिकाऱ्यांच्या डोक्यावर बसवलेले आहेत जनतेच्या डोक्यावर बसवलेले आहेत हे कुठच्या धोरणात येतात नक्की की तुम्ही यांचं संरक्षण करता काय यांच्यावर कारवाई होत नाही काय नाटक होत नाही आहेत आणि कधीपर्यंत थांबणार तुम्ही बरं त्या बावीस मध्ये यांचं नाव आहे की नाही हे जरा ती बावीसची यादी काढून बघा एक मराठी संपून घेऊ मग म्हणजे मराठी पूर्ण करू संपून पूर्ण करू अधित्ता एक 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 करतो अरे तापलेल्या म्हणजे तुम्हीच तापवता सकाळपासून काल पण तुम्हीच तापवला होता <laughs> काल दुसरी दोन नावं होती आज ही दोन नावं आहेत उद्या दुसरी दोन नावं येतील आम्ही जे दिलेलं नाव आहे ते एक आहे ते स्पष्ट आहे ते कुठेही बदल झालेला नाही आहे बरं दुसरी गोष्ट म्हणजे आता चौथं अधिवेशन आहे जर अध्यक्ष महोदयांना वाटत असेल असं की अधिवेशन चालू शकतो आपण लोकशाहीचं तिथे विरोधी पक्षाची नेत्याची गरजच नाही आहे हे त्यांनी जगाला सांगावं मग त्यांनी पुस्तक लिहावं आणि सांगावं की का गरज नाहीये आणि एवढी भीती सरकारच्या मनात का आहे की विधान परिषदेत असेल किंवा लोक विधानसभेत असेल विरोधी पक्ष नेता नसावाच एवढं बहुमत असून देखील एवढी भीती काय त्यांच्या मनात सगळे रुषी फुगुए सरकारमध्ये आहेत आणि ते जेवण बाजूला बसवले त्यांच्यामध्ये आहेत ऐका तुम्हाला सांगतो ही जी बातमी पसरवली होती ती एका गटाने पसरवली ज्यांच्या मनात असं आहे की उद्योजींचं आणि मुख्यमंत्र्यांची भेट होऊ नये कारण मागच्या वेळी जेव्हा भेट झाली होती तेव्हा बीपी बीपी सगळं ते काय कुठे कुठे काय काय झालं होतं त्यांचं ते विचारत ना पण मुख्य गोष्ट हीच आहे की लोकशाही एखादं असं जेव्हा सदन असतं महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणूक आयोगाच्या का आशीर्वादाने बहुमताचं सरकार आल्यानंतर तुम्हाला एका विरोधी पक्ष नेत्याची भीती वाटते एका व्यक्तीची भीती वाटते हे आश्चर्य हो पण ते सत्य तत्ते का घेतील भाजपले विरोधी पक्ष नेत्याचं पद कोणाची नाही आता उद्या असून दोन नावं तुम्ही ऐकाल नवीन पण ते जिंकून आले तेवढं बघा पुढचा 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 ठीक आहे ठीक आहे चला प्रकरण आहे परभणीचं प्रकरण आहे अशी अनेक प्रकरण महाराष्ट्रात आज देखील आम्ही सकाळी चर्चा करत होतो पण मुद्दा असा आहे ना की पुढे सरकार काही करत आहे का आणि ही जशी प्रकरणं आहेत तसं शेतकऱ्यांच्या पण आत्महत्या आहेत हा पण प्रकार तसाच आहे चालूच आहे कुठेही त्याला होत नाहीये कारण सरकारकडून मदत मिळत नाहीये बिल्कुल आज जो अंबदर सन्धवी जी ने वीडियो ट्वीट किया है उसमें एक विधायक है जो कैश के साथ दिखाई दे रहे हैं ऐसे ही कुछ महीने पहले और एक विधायक थे उसी शिंदीगुट के मिंदीगुट के जो ऐसे ही कैश के बैग के साथ बैठे हुए थे लेकिन सवाल यही है कि भाजपा जो खुद को पार्टी में तो डिफरेंस कहलाती है भाजपा जो कहती है ना खाना ना खाता हूं ना खाने देता हूं इन्हीं सारे लोगों के बल पे अपनी सरकार मजबूत तरीके से बताई हुई है तो क्या जवाब देगी वो देश को और लोगों को कि ऐसे सारे लोग भ्रष्ट लोग लेके साथ सरकार चला रही है मांग मांग करने की जरूरत क्या है ऐसे लोगों को तो जेल में होना चाहिए क्या कभी भी आपने देखा है लोकतंत्र में ऐसी बातें होते हुए परसों भी जो आप आपने देखा होगा एक नाथ शिंदे उतर रहे हेलीकॉप्टर से दो बड़ी बैगे लेके जा रहे हैं क्या था उसमें इतना इतनी बड़ी बैग कपड़ों के लिए आधे घंटे के प्रचार के लिए जैसे नहीं। बिल्कुल नहीं हमने जो नाम दिया है वो किसी भी कोई बदल हुआ नहीं है लेकिन ये जो अफवाहें फैलाई जा रही है वो इसीलिए फैलाई जा रही है क्योंकि जो फैला रहे हैं उनके मन में यही डर होता है कि अगर इस सत्र के दौरान उद्धव जी और देवेंद्र जी मिले तो वापस पिछले सत्र में जैसे उनके दिल की जो धड़कने थी तेज हो रही थी मिंदे की वो वैसे ही होती जाएगी तो आपने कहा था कि उनकी विधायकों में लज्जा थोड़ी तो होनी चाहिए इतनी सारी किताब चोरी पे खुद के चोरी पे अगर लिख रहे हैं तो इससे और यानी ये तो क्या कॉमेडी हो सकता एक तो सरकैजम में बोला होगा उन्होंने लेकिन ये तो लज्जा है ही नहीं ऐसे लोग किताब लिखे तो दुनिया की बेस्ट सेलर हो सकती है एक मला वाटतं आपण काय ऐक ऐकलेलं त्याच्यावरून चर्चा नको झालं तर त्याच्यावर बोलेल बघा आपल्याला आठवत असेल जेव्हा मोदी साहेब दोन हजार चौदा मध्ये इथे आले होते महाराष्ट्रात प्रचाराला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मी असेपर्यंत ते होऊ देणार नाही काही वेगळे प्लॅन असतील तर मला माहित नाही <laughs> मी काही लोकांची मन की बात किंवा धनकी बात ऐकतच नाही ठीक आहे धन्यवाद